स्वागत आहे आपलं सर्वांचे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण दोन व तीन ऑक्टोबर रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सोनू निगम. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस सुप्रसिद्ध गायक सोनू निगम यांना इंदोर, मध्य प्रदेश येथे मुख्यमंत्री मोहन यादव यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. हा पुरस्कार गायन आणि संगीत क्षेत्रातील उत्कृष्ट योगदानासाठी प्रदान केला जातो. तसेच लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कुमार मंगलम बिर्ला यांना प्रदान करण्यात आला आहे. भारताच्या औद्योगिक, शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील योगदानासाठी हा पुरस्कार मास्टर दीनानाथ मंगेशकर स्मृती प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी दिला जातो. नोट, राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस सोनू निगम आणि लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कुमार मंगलम बिर्ला दोन्ही वेगवेगळे पुरस्कार आहेत. कन्फ्युजन नको त्यासाठी सांगितलं आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, Change Maker of the Year दोन हजार पंचवीस पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे डी आर डी ओ. डिटेलमध्ये समजून घेऊ. Business Line Change Maker of the Year दोन हजार पंचवीस पुरस्कार Defence Research and Development Organisation D R D ओला प्रदान करण्यात आला आहे. डी आर डी ओने ऑपरेशन सिंदूर दरम्यान शत्रूच्या संपत्ती नष्ट करण्यासाठी आणि भारताच्या सीमांची सुरक्षा करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला होता. हा पुरस्कार डी आर डी ओच्या राष्ट्रीय सुरक्षा आणि आत्मनिर्भरतेतील महत्त्वपूर्ण योगदानासाठी दिला गेला. तसेच शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातील योगदानासाठी अजीम प्रेमजी फाउंडेशनला Iconic Change Maker of the Year पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. नंतरचा प्रश्न. प्रश्न तिसरा, जॉर्जिया मेलोनीच्या आत्मचरित्र पुस्तक I Am Giorgia: My Roots, My Principles च्या भारतीय आवृत्तीसाठी प्रस्तावना कोणी लिहिली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे नरेंद्र मोदी. जॉर्जिया मेलोनीच्या आत्मचरित्र पुस्तक I Am Giorgia: My Roots, My Principles च्या भारतीय आवृत्तीसाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी विशेष प्रस्तावना लिहिली आहे. मोदींनी पुस्तकात मेलोनीचा जीवनप्रवास प्रेरणादायी आणि ऐतिहासिक असल्याचे सांगितले आहे. भारतीय आवृत्ती रूपा पब्लिकेशन्सद्वारे सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित केली जाणार आहे. या पुस्तकातून वाचकांना मेलोनीच्या बालपण, कुटुंब, राजकीय प्रवास आणि जीवनमूल्यांविषयी सखोल माहिती मिळणार आहे. नेक्स्ट आहे प्रश्न चौथा, दुसरी राष्ट्रीय मध्यस्थी परिषद दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आली होती? योग्य उत्तर आहे भुवनेश्वर, ओडिसा. सविस्तर समजून घेऊ.
दुसरी राष्ट्रीय मध्यस्थी परिषद दोन हजार पंचवीस लोकसेवा भवन, भुवनेश्वर, ओडिसा येथे आयोजित करण्यात आली होती. या परिषदेचे उद्घाटन भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केले. या परिषदेचा उद्देश मध्यस्थी कायदा दोन हजार तेवीसची प्रभावी अंमलबजावणी करून न्यायालयांवरील प्रकरणांचा ताण कमी करणं आणि मध्यस्थीला न्यायव्यवस्थेचा महत्त्वाचा भाग बनवणे हा होता. पुढचा प्रश्न, प्रश्न पाचवा. महाराष्ट्र सरकारने स्वयंसमूह पुनर्विकास प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे प्रवीण दरेकर. स्पष्टीकरण समजून घेऊ. राज्यातील स्वयंपुनर्विकासाला चालना देण्यासाठी राज्य सरकारने स्थापन केलेल्या महाराष्ट्र स्वयंपुनर्विकास प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी भाजपचे विधान परिषदेतील गटनेते प्रवीण दरेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्यातील नोंदणीकृत गृहनिर्माण सहकारी संस्थांच्या स्वयंपुनर्विकासाला चालना देण्यासाठी हे स्थापन करण्यात आले आहे. नेक्स्ट आहे प्रश्न सहावा. भारताने कोणत्या देशासोबत आपली पहिली सीमापलीकडील रेल्वे सुरू करण्यासाठी सहमती दर्शवली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भूतान. स्पष्टीकरण पाहू. भारताने भूतानसोबत आपली पहिली सीमापलीकडील रेल्वे सुरू करण्यासाठी सहमती दर्शवली आहे. या ऐतिहासिक प्रकल्पाअंतर्गत भारताच्या आसाम राज्यातील कोकराझार आणि पश्चिम बंगालमधील बनारहाट या स्थानिकांमध्ये भूतानच्या गलेफू आणि सामचे या शहरांशी रेल्वे जोडली जाणार आहे. या दोन्ही रेल्वे मार्गांची एकूण लांबी एकोणनव्वद किलोमीटर असून पहिली रेल्वे लाईन एकोणसत्तर किलोमीटर आहे, जे कोकराझार ते गलेफूपर्यंत जाईल आणि दुसरी रेल्वे लाईन वीस किलोमीटर आहे, जे बनारहाट ते सामचेपर्यंत जाणार आहे. या प्रकल्पासाठी एकूण चार हजार तेहतीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. प्रश्न सातवा. भारतातील पहिले एकात्मिक ऑन्कॉलॉजी केंद्र कुठे स्थापन करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे गोवा. डिटेलमध्ये समजून घेऊ. दहाव्या राष्ट्रीय आयुष दिनानिमित्त आयुष मंत्रालयाने भारताचे पहिले इंटिग्रेटिव्ह ऑन्कोलॉजी रिसर्च आणि care centre All India Institute of Ayurveda, Dhargal, Goa येथे स्थापन केले आहे. कर्करोगाच्या रुग्णांसाठी आयुर्वेद, योग, पंचकर्म, आहारतंत्र, फिजिओथेरपी आणि आधुनिक ऑन्कोलॉजी यांचा समन्वय करून एकात्मिक उपचार पद्धती प्रदान करणे हे याचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे प्रश्न आठवा. भारतात पहिल्यांदा कोणत्या शहरात वर्ल्ड सी फूड काँग्रेस दोन हजार सव्वीसचे आयोजन करण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे चेन्नई. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारतात पहिल्यांदा वर्ल्ड सी फूड काँग्रेस दोन हजार सव्वीसचे आयोजन चेन्नई, तमिळनाडू येथे करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम नऊ ते अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान आयोजित होईल. या आंतरराष्ट्रीय काँग्रेसमध्ये जागतिक सीफूड उद्योग, संशोधन, टिकाऊपणा आणि नियमनावर चर्चा होणार आहे. यामध्ये शास्त्रज्ञ, उद्योग प्रतिनिधी, धोरण निर्माते आणि संशोधक सहभागी होणार आहेत.
भारत जागतिक सीफूड व्यापारात सहाव्या क्रमांकावर असून हा कार्यक्रम देशाच्या मत्स्यपालन क्षेत्रासाठी ऐतिहासिक आणि महत्त्वपूर्ण ठरणार आहे. पुढचा प्रश्न. प्रश्न नववा. कोणत्या राष्ट्रीय उद्यानामध्ये जन्मणारी मादा चिता मुखी भारतात जन्म घेणारी पहिली वयस्क बनली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कुनो राष्ट्रीय उद्यान. स्पष्टीकरण समजून घेऊ. मुखी ही भारतात जन्मलेली पहिली मादा चिता आहे. तिचा जन्म मध्य प्रदेशच्या कुनो राष्ट्रीय उद्यानात मार्च दोन हजार तेवीसमध्ये झाला होता. ती भारतात जन्म घेणारी पहिली वयस्क मादा चिता बनली आहे. मुखीचा जन्म ज्वाला नावाच्या मादा चिताच्या गर्भातून झाला होता, जी आफ्रिकेतून कुनो राष्ट्रीय उद्यानात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन. प्रश्न दहावा. कोणत्या राज्याला जागतिक पर्यटन पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश. डिटेलमध्ये समजून घेऊ. आंध्र प्रदेश पर्यटन विभागाला जागतिक पर्यटन पुरस्कार म्हणजे ग्लोबल टुरिझम अवॉर्ड दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले आहे. आंध्र प्रदेश राज्याने सांस्कृतिक, ऐतिहासिक, नैसर्गिक आणि समुद्रकिनारी पर्यटनाला जागतिक स्तरावर प्रोत्साहन दिले आहे. तसेच स्थानिक समुदायांना जोडून पर्यावरणपूरक पर्यटन उपक्रम राबवले आणि डिजिटल माध्यमांचा प्रभावी वापर करून जागतिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचले. या पुरस्कारामुळे आंध्र प्रदेशला जागतिक पर्यटन नकाशावर महत्त्वपूर्ण स्थान मिळाले आणि राज्याच्या पर्यटन उद्योगाला आंतरराष्ट्रीय मान्यता प्राप्त झाली. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ग्रुपमध्ये सर्वांना शेअर करा आणि लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.